स्टेजच्या उजव्या साईडला महिला उमेदवार बसतील, स्टेजच्या उजव्या साईडला महिला उमेदवार बसतील आणि डाव्या साईडला नगरसेवक उमेदवार बसतील आणि त्याच्या पाठीमागे सर्वांनी पाठी बसावं. महिलांना बसण्यासाठी जागा द्या.
तुम्हाला महिलांची संख्या लक्षणीय आहे, महिलांची संख्या लक्षणीय आहे. तर महिला या अजून देखील आपण पाहू शकता रॅली आलेली एक 10 मिनिटं झाली, परंतु महिला
महिलांना बसण्याकरता जागा द्या कृपया.
या प्रचार सभेमध्ये, सांगता सभेमध्ये जी रॅली काढण्यात आली होती त्यामध्ये सहभाग
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते माननीय अनिलजी राऊत आपलं मनोगत व्यक्त करतील. अनिल राऊत.
कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सुमित जामदार यांनी व्यासपीठावर यायचं. हॅलो. कृष्णा भीमा विकास आघाडीच्या
जरा माईक पासून बाजूला व्हा सगळे आणि स्टेजच्या.